नमस्कार. राम राम. राम राम. पर्यावरण आणि हवामान बदल मंत्रालय आयोजित, महाराष्ट्र शासन आयोजित माझी वसुंधरा हा उपक्रम नाशिक महानगरपालिकेने हाती घेतलेला आहे. त्या उपक्रमाअंतर्गत प्लास्टिक मुक्त नाशिकसाठी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि ह्या पुढाकाराला आपण नाशिक सायकलिस्ट फाउंडेशन त्यांना मदत करणार आहोत. तर आज आपण नाशिक महानगरपालिका आणि नाशिक सायकलिस्ट फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज ही सायकल रॅली काढणार आहोत. मंडळी, आपण म्हणतो की पर्यावरणाचा समतोल बिघडला आहे, पर्यावरणाचा समतोल बिघडलेला आहे. आपण 5 जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा करतो. त्या दिवशी खूप झाडं लावतो, ती झाडं जगवतात पण. प्रत्येकजण ती झाडं जगवण्याचा प्रयत्न देखील करतो. पण मग आपण का म्हणतो की प्रकृतीचा समतोल बिघडलेला आहे? हा समतोल का बिघडतो? ह्याला नक्की कारणीभूत कोण आहे? खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात की ह्या त्या गोष्टी प्रकृती बिघडवण्याला कारणीभूत ठरतात. तर आम्ही हे तुम्हाला एका छोट्याशा पथनाट्याद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. प्लास्टिक आजची गरज,
उद्याचे संकट.
प्लास्टिक आजची गरज,
उद्याचे संकट.
चला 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 बाजाराला चला, बाजाराला चला बाई, बाजाराला चला. चला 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 बाजाराला चला, बाई, बाजाराला
बाजाराला चला चला.
Scene 1.
भाजी, भाजी द्या भाजी.
घरून भाजी आणायला सांगितली, भाजीवाली दिसते.
दादा, या, भाजी घ्या.
कशी दिली भाजी? कशी दिली?
दादा, ही बघ, ही 20 रुपये. तुम्हाला कोणत्या भाज्या पाहिजे?
मला आहे ना, असं करा, हे टमाटे द्या, कारले द्या, शिमला मिर्च द्या.
किती देऊ? पावशेर, पावशेर, एक एक किलो.
आणि मिरची द्या आणि कोथिंबीर द्या. पावशेर पावशेर द्या आणि सर्व वेगवेगळ्या पिशवीमध्ये द्या.
दादा, तुमची पिशवी द्या हो, कापडी
अहो, पिशवी नाही आणली पाहिजे. आता पुढल्या वेळेस घेऊन येईल, यावेळेस द्या तुम्ही.
अहो दादा, असं नका करू. अहो दादा, आम्हाला पण प्लास्टिकच्या पिशवी विकायला आम्हाला फाईन बसतं.
अहो, ते बायकोला वेगवेगळ्या भाज्या करायला ना परेशानी होते आणि त्या प्लास्टिकच्या पिशव्या कचरा टाकायला पण उपयोगी येतात.
अहो दादा, हे बघा, आम्हाला ना खरंच लई सरकारनं लई फाईन बसवती. पण ना आता कसं आहे ना, धंदा पाणी पोट आहे आम्हाला. आता तुम्ही नाही घेतलं तर परत निघून जाल. म्हणजे आता काय?
एवढ्या वेळेस द्या, पुढल्या वेळेस येताना घेऊन येईन मी.
दादा, पिशवी आणा बरं का?
हो, नक्की आणेन.
घ्या घ्या तुमच्या भाज्या.
बघितलं मंडळी, आपण साधी बाजारात जाताना एक पिशवी घेऊन जाऊ शकत नाही. अहो, गाडीच्या डिकीमध्ये एक कापडी बॅग ठेवली तर आपल्याला कुठेही यूज करता येतो. आपल्या पर्समध्ये ठेवण्यासारख्या छोट्या छोट्या कापडी बॅगा पण मिळतात, ते आपण कॅरी करायच्या. म्हणजे असं भाजीवालीला भाजीसाठी कॅरी बॅग द्यावी लागत नाही आणि ह्या कॅरी बॅग एकदा वापरल्यानंतर घरी जाऊन फेकून द्यावे लागतात. पावशेर भाजीसाठी कॅरी बॅग घेणं हे बरोबर आहे का? सांगा बरं तुम्ही. हां? आणि जर आपण कापडी बॅग आणली तर ही भाजीवाली मावशी आपल्याला एक काकडी किंवा टोमॅटो फ्रीमध्ये देतात.
आम्ही पिशवी घेऊन जाऊ शकतो.
ए अगं, ही गाय बघ ना, हिला काय झालंय ग या गाईला? निस्तीच पडली एकदम गाय.
अरे बाबा, ही तर
ही गाय तर कचरा
अहो काल
आपल्या कॉलनीतच फिरत वाटते.
खात होते.
अरे बापरे, काहीतरी काल खात होती.
काल तर फिरत होती ही चांगली. तू बघितलं ना? अरे हो सर, मी ना आपल्या त्या कॉलनीच्या कोपऱ्यावर नाही का ते खूप सगळं ढिगारा टाकतात लोक, ते
काल
हो हो.
काहीतरी प्लास्टिकच्या पिशवीतनं खाताना बघितलं. दादा, डॉक्टरला फोन करा ना, बघा ना या गायला काय झालं.
अरे, आपल्या शेजारची ना, तिने
हॅलो,
मरेल ना ती.
शनिवार
इथं गाय बेहोश झालेली की मेलेली दिसते, जरा येता का बघायला?
ठीक आहे, आलो आलो आलो.
प्लास्टिक मध्ये पिशवी खात होती.
हो या.
डॉक्टर जरा बघा या गायला काय झालं.
अरे, हिने तर काहीतरी खाल्लेलं दिसतं, त्याच्यामुळे ती फुगून मेलेली दिसते.
अरे बापरे,
हो मंडळी, परवाच्या दिवशी आम्ही एका गाईचं ऑपरेशन केलं तर तिच्या पोटामध्ये चक्क 10 किलो प्लास्टिक सापडलं.
बापरे, प्लास्टिक.
हो, आपण जे खाण्याचं वेस्टेज फेकतो ते सर्व गाई वगैरे खातात आणि मग अशी ही वेळ येते.
प्लास्टिक.
कदाचित हिने देखील असंच काहीतरी खाल्लेलं असू शकतं.
अरे देवा, बघितलं मंडळी, गाय आपण म्हणजे फक्त प्लास्टिक मुक्ती भारत हे आपला फक्त नारा नसावं. हे बघा, असं आपण काय करतोय, मुक्या जनावरांचे प्राण पितोय आपण. आपण आपलं काम हलकं व्हावं म्हणून आपण आपल्या घरातलं खरगटं अन्न, भाज्या हे आपण जाऊन आपल्या कोपऱ्यावरच्या उकरड्यावर फेकतो. काय होतं, आपल्या घरातलं तर खातो, पण हे मुके जनावर असं ते खातात आणि जीवाला मुकतात हो त्यांच्या. फार खेदाने सांगावं असं वाटतं मला की ज्या गोमातेला आपण आई समान मानतो, तिचं दूध आयुर्वेदामध्ये आपल्या आरोग्यासाठी किती हितकारक दिलेलं आहे. हे दूध आपण पितो, आपल्या मुलांना पाजतो, आपल्या वडीलधाऱ्यांना पाजतो. आपण आपल्या जीवाशी खेळत नाही आहोत. ह्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे कॅन्सर सारख्या रोगाला आपण बळी पडतोय, हे आपल्या लक्षातच येत नाहीये. कुठेतरी हे सुधारलं पाहिजे. पटतंय का?
बंद करा, बंद करा, प्लास्टिकचा वापर बंद करा.
बंद करा, बंद करा, बंद करा.
सीन 3.
अरे बापरे, सगळीकडे पाणीच पाणी, का पाणीच पाणी साचले. पहिल्या पावसामध्ये हालत काय करतात हे महानगरपालिका काही समजतच नाही हो. जेव्हा बघावं तेव्हा एक पाऊस आला की लगेच गटारी तुंबतात. आता थांबा, त्या महानगरपालिकेला फोन करून बोलवतो आणि खेचतोच जरा. हॅलो हॅलो, हो आमच्या सगळ्या कॉलनीतल्या गटारी तुंबल्या, तो या हो लवकर, काहीतरी करावं, जाणं मुश्किल झालंय.
हॅलो आलो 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 आलो, मी त्याच परिसरात आहे. आलो आलो.
हो बघा हो, काय करताय तुम्ही लोक? आता एक पहिला पाऊस झाला आणि हे हालत आहे तुमची.
काय झालं?
अहो
अहो, 8 दिवसापूर्वी मी सगळं करून दिलं होतं ना तुमच्या समोर. काही होतं का तेव्हा?
नाही नाही, मग हे गटारी तुंबल्यात कशा?
आता बघा ए
मागल्या आठवड्यात तर साफ केले आम्ही.
करा काहीतरी करा त्याच्यासाठी.
खोल रे बरा,
काय करताय तुम्ही?
आता उतरावं लागणार याच्यामध्ये.
शंभरचं झाकण उघड, उतर बरं त्याच्यात, काढ बरं ते काय ते. अरे बाबा, हे
हे बघा, हे प्लास्टिक आणि हे
प्लास्टिक आणि
बघा, हे
आहे. हा
बाटल्या.
प्लास्टिक, या पाण्याच्या बाटल्या, या
हा प्लास्टिक भरलेले
हो हो,
प्लास्टिकच्या पिशव्या, या कोणी टाकल्या?
हे बघा, हे कुणी टाकल्या मध्ये?
महापालिकेने टाकल्या का या? या तुमच्याच घरा परिसरातल्या लोकांच्या कोणी टाकल्या या?
सॉरी सॉरी दादा, सॉरी दादा, हे सगळी आमची चूक आहे. सॉरी सॉरी
हे प्लास्टिक कुठून आलं? महापालिकेत टाकलं काय? तुम्ही टाकलं ना?
मग.
पाहिलं मंडळी, आपण काय करतो, पाऊस आला, नाल्या तुंबल्या का करा कॉर्पोरेशनला फोन. ठीक आहे, पण त्या आपल्या नाल्या का तुंबतात याचा आपण विचारच करत नाही. अहो, त्याच एरियातले राहणारे किंवा रस्त्यावरून जाणारे खाल्लेले रॅपर फेकले, पिशव्या फेकल्या, बाटल्या फेकल्या, याच्यामुळे सगळे ते नाले तुंबतात, याचा आपण विचारच करत नाही. आपण खाल्लं की द्या त्या नाल्यामध्ये टाकून, म्हणजे ते नाले नंतर तुंबतातच. अहो, आपल्या प्रत्येकाच्या परिसरात घंटागाडी येते, प्रत्येकाच्या परिसरात येते की नाही येते? येते. पण त्या घंटागाडीपर्यंत जाण्याची सुद्धा कोणी तसदी घेत नाही. बऱ्याच वेळा ओला कचरा, सुका कचरा आपल्याला कायम सांगितलं आहे की वेगळा वेगळा करा, पण घेतलं की सगळं एकाच डब्यामध्ये टाकतात. अहो, काचेसारख्या वस्तू सुद्धा जर आपल्या फुटल्या तर त्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा दुसऱ्या कागदात बांधून किंवा जे वेस्ट असेल त्याच्या साईडला ठेवा आणि नंतर त्यांच्या घंटागाडीवाल्यांच्या हातात द्या की बाबा याच्यामध्ये काच आहे. अहो, त्यांनाही परिवार आहे, त्यांच्याही हाताला त्या काचा लागतात, याचा कोणी साधा विचारच करत नाही. अहो, हा साधा छोट्या छोट्या गोष्टी आहेत या जर प्रत्येकाने पाळल्या तर नक्कीच आपलं नाशिक सुंदर बनेल. अहो, हे ढापे सुद्धा त्याच्यावरती प्लास्टिक आल्याने ते ढापे बुजून जातात सगळे, आणि हे महानगरपालिकेचे कर्मचारी त्या ढाप्यामध्ये उतरतात, त्या ढाप्यामध्ये गॅस तयार झालेला असतो आणि त्या गॅसने गुदमरून त्यांचा मृत्यू होतो आणि हे झालेले आहेत. तर हे सगळं आपल्यालाच थांबवायचं आहे. आपलं नाशिक जर स्वच्छ आणि सुंदर करायचं असेल तर ह्या गोष्टी आपल्यालाच पाळाव्या लागणार आहे. त्यामुळे आपल्याकडचा असलेला कचरा हा घंटागाडीतच टाका. आली आली घंटा गाडी, ton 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 ton. आली आली घंटा गाडी, टन टन टन, कचरा गाडी, टन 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 टन.
C4.
ए चल जरा चहा पिऊन येऊ थोडासा आता.
अरे मला बी लय तलब
या या या
चला ए
आली चहाची, चल. हा.
या या.
चहा होती सोबत.
हा. दादा, 2 कप द्या याचा.
हो दादा,
चहा देतो एक.
हा,
हो त्या प्लॅस्टिकच्या कपात द्या, काचेत नका देऊ मला. तो उष्ट कोण ते सारखा सारखा त्या ग्लासचा कोण वापर करेल?
अहो, त्याच्याने कॅन्सर होतो त्या कपानी.
दुसरा द्या. नाही नाही, प्लास्टिकचा द्या.
प्लास्टिकचे द्या आम्हाला थोडं. हा,
घ्या, तुमची इच्छा आहे तर घ्या.
आणि दोन पार्सल पण द्या,
हा
आणि चांगले पिशी द्या आता.
त्या पिशवीत द्या. हा द्या, द्या. आणि एक काम करा, तिला दोन पिशव्या टाका अजून.
आणि 2 ग्लास एक्स्ट्रा द्या.
हा दोन एक्स्ट्रा टाका.
बर, हे ते प्लॅस्टिक दे इकडे. ठीक आहे, तुमचे 5 चहा पार्सल, 4 ग्लास एक्स्ट्रा दिलेले तुम्हाला. हे तुमच्या 3 चहा पार्सल, 2 ग्लास एक्स्ट्रा
धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
दिलेले तुम्हाला.
चहावाला छान दिसतो रे, एक्स्ट्रा पण ग्लास पण एक्स्ट्रा दिले बरं का.
खूप भारी. एक्स्ट्रा ग्लास देतो बरं का
हां,
अहो,
चहावाला, पिशव्या पण जास्त.
पिशा पण जास्त दिल्या.
पैसा नसताना मला या प्लास्टिकच्या पिशव्या द्यायला लागतात. हो, महापालिका आम्हाला फाईन करते, पण गिराईक थांबणार नाही, प्रत्येकाला पार्सल पाहिजे. साधा विचार करा तुम्ही, माझ्या टपरीवर मी दिवसभरामध्ये 50-60 पिशव्या जर देतो, संपूर्ण भारतामध्ये किती कप आणि किती प्लास्टिक आपण देत असेल. आपण याला कुठेतरी आळा घातला पाहिजे. याच्यापासून नुकसान आपलंच आहे. सहज चहा प्यायला जातो आपण आणि दे पार्सल, तो प्लास्टिकच्या पिशवीत तसंच देणार ना, कसं करणार? याचा आपण थोडासा विचार करा.
बघितलं मंडळी, आपण प्रत्येक ठिकाणी कॅरी बॅगची मागणी करतो. तर मी स्वतः माझ्या ऑफिससाठी प्लास्टिकचा पिशवीचा वापर बंद करून स्टीलच्या कपांचा वापर सुरू केला आहे. मी सुरू केला, आपण पण करणार ना?
बंद करा, बंद करा,
प्लास्टिकचा वापर बंद करा, बंद करा, बंद करा, प्लास्टिकचा वापर बंद करा.
चला, पोरांच्या डब्याला उशीर झाला. आज भांडे घासले गेले नाही. आई, मला टिफिन दे. हा बेटा, आजच्या दिवस तुला प्लास्टिकचा डबा भेटलेला नाहीये. हा प्लास्टिकचा डबा आणि ही पाण्याची बॉटल घेऊन जा ना शाळेत.
मी प्लास्टिकची बॉटल टिफिन नाही घेऊन जाणार.
अरे घेऊन जा, एका दिवसाने काही नाही होत.
नाही, प्लास्टिकच्या डब्यातलं काही खाल्ल्याने कॅन्सर होतो. शाळेला सुट्टी घ्यायला लागल.
हो हो, मला पण कळतं ते. म्हणतात ना, कळतं पण ओळख नाही. एका दिवसाने काय होतं?
देणारच नाही.
तर मनीषा, ऐकलंस का?
काय ग?
आत्ताच मुलांचा म्हणजे ग्रुपवर मेसेज आलेला आहे की आज त्या मुलांच्या शाळेमध्ये ना, त्यांच्या बाजूला बघ नाला आहे एक, तो नाला तुंबून त्यांच्या सगळ्या त्या मैदानामध्ये पाणी आलंय.
हो ना ग.
त्याच्यामुळे शाळेवाल्यांनी आज मुलांना सुट्टी दिली आहे. म्हटलं तू मेसेज वाचला की नाही म्हणून म्हटलं तुला सांगावं.
अगं, ह्या गडबडीत माझा मेसेजच वाचला गेला नाही.
हो ना.
हो, बघा.
बघा मंडळी, लहान मुलांना सुद्धा समजतं की प्लास्टिकचा डबा, प्लास्टिकची पिशवी वापरू नये. आपल्याला कधी समजणार आहे? आपला विचार करा, सकाळ झाल्यापासनं आपण किती प्लास्टिकच्या वस्तू वापरतो. म्हणजे आपल्या दात घासाच्या ब्रशपासून आपली सुरुवात होते, होते की नाही? आपली आंघोळीची बादली आहे, मग आहे, नंतर आमचा किचन तर अर्ध्याच्या वरती प्लास्टिकच्या डब्यांनी भरलेला असतो. अगदी म्हणजे किती आपण त्याचा वापर, म्हणजे मला मान्य आहे की आपल्याला आपण 100% प्लास्टिक बंदी ही करू शकत नाही, कारण की आजची आपली जी दिनचर्या आहे की कुठेतरी असणार आहे, पण आपण ह्या गोष्टींना आळा नक्कीच घालू शकतो आणि आपल्या आरोग्याची काळजी आपण नक्कीच घेऊ शकतो.
आपण कोणतेही प्लास्टिक वापरून जमिनीवर टाकून देतो. ते जमिनीवर विरघळत नाही की त्याचं काहीच होत नाही. जमिनीवर ते पडून राहिल्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते, ना झाडं वाढतात ना काही होत, आणि त्याचा जमिनीचा कस बी कमी होतो. यामुळे भूप्रदूषण खूपच वाढलंय.
हे प्लास्टिक पाण्यात गेल्याने तेथे काय ते विरघळत नाही. पाण्यामधले जे जीवजंतू असतात त्यांच्या ते प्लास्टिक पोटात जातं आणि पाण्यातले जीवजंतू सगळे नष्ट व्हायला लागलेले आहेत.
मंडळी, प्लास्टिक कचरा आपण जाळतो, पण त्या जाळल्यामुळे जे वायू प्रदूषण होतं त्याने आपल्याला कॅन्सर सारखे फुफ्फुसांचे आजार होतात. तरी आपण हे सर्व न करता आपल्याकडे असलेलं प्लास्टिक हे घंटागाडीत द्या, महानगरपालिका त्याची योग्य विल्हेवाट लावते.
अहो, तुम्ही आमच्या तरी भविष्याचा विचार करा आणि प्लास्टिक वापरणं टाळा.
आपल्याला सरकारने 75 मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या प्लास्टिकच्या पिशव्या वापरायला बंदी केलेली आहे. त्यांनी सांगितलेलं 120 मायक्रॉनपेक्षा जास्त असणाऱ्या प्लास्टिकच्या पिशव्या वापरा, की ज्याच्याने आपल्याला त्या पुनर्वापर करता येईल. शक्यतो आपल्याला वापर कमीच करायचा आहे, पण ज्याचा पुनर्वापर करता येईल अशा गोष्टी तुम्ही शक्यतो वापर करा. डमा डमा डोलतो, डमा डमा डोलतो, प्लास्टिक बंदी घालतो रे, प्लास्टिक बंदी घालतो, बंदी घालतो रे, प्लास्टिक बंदी घालतो.
बघितलं मित्रांनो, अहो हा आमचा तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा एक छोटासा प्रयत्न होता. माझा सद्गुरू निरंकार आहे, त्यांनी सांगितलं एकोप्याने राहा. त्यांनी एवढी छान सृष्टी निर्माण करून दिली आहे आणि आपण काय करतो? कचरा फेकायला एक सेकंद लागत नाही हो, आपण असा भिरकून टाकतो. पण तोच कचरा नाल्यामध्ये अडकतो, आपल्यालाच त्याचा त्रास होतो, त्या नाल्यामध्ये गॅस तयार होतो. खूप कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला हो त्याच्यामध्ये. आपण त्याचा विचार करत नाही. साधी घंटा गाडी जरी आपल्या जवळून गेली तरी आपण नाकाला रुमाल लावतो, आपल्याला सहन होत नाही. ते कर्मचारी कसं करत असतील? अहो ते पण हाडामासाचे माणसंच आहेत ना, आपण त्यांचाही विचार केला पाहिजे. महापालिकेचे कर्मचारी, अधिकारी आपल्यासाठी अहोरात्र एवढे कष्ट करतात आणि आपण त्यांच्यासाठी काहीच करू शकत नाही. अहो आपल्याला काही करायचंच नाही आहे. घंटा गाडी आपल्या दारात येते, फक्त ओला कचरा सुका कचरा वेगळा करायचा आहे, घंटा गाडीत टाकायचा आहे, एवढंच करा. बघा कशी छान सृष्टी निर्माण झालेली आहे. महापालिका त्याच्याकरता किती कष्ट घेते आहे आणि बघा तुम्हाला स्वच्छ नाशिक, सुंदर नाशिक बघायला मिळेल.
प्लास्टिक प्रदूषण मुक्ती नाशिक.
प्लास्टिक मुक्त नाशिक आपली जबाबदारी.
आपली जबाबदारी.
प्लास्टिक मुक्त नाशिक माझं नाशिक स्वच्छ नाशिक, माझं नाशिक धन्यवाद.
आपली जबाबदारी. माझं नाशिक स्वच्छ नाशिक, सुंदर नाशिक.
एक नंबर.